नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर व आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. तर आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या या चॅनलना सव्वीसशे पन्नास सबस्क्रायबरचा टप्पा ओलांडलेला आहे. म्हणून प्रथम जे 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 मंडळी सबस्क्रायबर झाले, सदस्य झाले या चॅनलचे, त्या सर्वांचे धन्यवाद. आणि सर्वांनी असंच प्रेम देत जा. सर्वांनी व्हिडिओ आवर्जून बघावा. बऱ्याच वेळेला आपण नुसतं बघतो आणि व्हिडिओ स्किप करतो. स्किप केल्यामुळं काय विषय आहे तो आपल्याला कळत नाही. <clears throat> तर आज मी आपल्याला अशी विनंती करणार आहे, जे लोक सदस्य झाले नसतील, सबस्क्रायबर झाले नसतील, त्यांनी सबस्क्रायबर व्हावं, लाईक करा, शेअर करा, कारण त्यामुळं चॅनलचा ग्रोथ होत असतो, म्हणजे चॅनलची वाढ होते. जेवढे आपण कमेंट कराल चांगल्या आदरयुक्त, तेवढे लाईक कराल, जेवढे आपण सदस्य व्हाल, कारण जो क्रायटेरिया आहे तो आपल्या चॅनलचा वाढला पाहिजे. तर असो, आमचं काम आहे <clears throat> आपल्याला चांगल्यातल्या चांगल्या कथा सांगणं, अध्यात्मामधल्या चांगले विषय सांगणं. आणि म्हणून आज मी तुम्हाला हे जे दिसतंय नचिकेता, हे एक छोटीशी पुस्तिका आहे, पण या पुस्तिकेचे लेखक आहे लक्ष्मणसिंह शास्त्री आणि याचा अनुवाद केलेला आहे प्रभाकर पुराणिक यांनी. आणि ही कथा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मार्फत भारत भारती या संस्थेने प्रकाशित केलेली आहे. कारण आपल्याला आपला जो इतिहासाचा ठेवा आहे जास्तीत जास्त लोकांना माहिती व्हावा याकरता या असे वेगवेगळे विषय आम्ही घेऊन येत असतो. आणि आपल्या पूर्वजांचं आपल्याला स्मरण झालं पाहिजे, कारण आपल्या पूर्वजांचे कर्तृत्व आहे, त्यांचा जो प्रेरणाचा स्रोत आहे तो आपल्याला अखंडपणे आपल्या जीवनात उतरला पाहिजे.
तर हे कथा केवळ भारतीयांनाच नाही, तर ही सगळ्या जगातील मानवांच्या कल्याणासाठी आहे. हे आपलं सांस्कृतिक धन आहे. आपला गौरवशाली इतिहास ज्या ज्या ऋषीमुनींनी निर्माण केला ते आपण जगासमोर मांडलं पाहिजे. आणि कन्नड, इंग्रजी अशा वेगवेगळ्या भाषेमध्ये, मराठी, मल्याळम, तेलुगू, भोजपुरी, बंगाली अशा प्रत्येक मणिपुरी ह्या सगळ्या आपल्या देशातल्या पूर्ण भाषेमध्ये अशा पुस्तिका आपण प्रकाशित करत असतो. तर थोडीशी कथेचं स्वरूप म्हणजे असं आहे, प्रत्यक्ष यमराजाकडून ज्याने उपदेश आणि ज्ञान मिळविले तो हा धैर्यशाली बालक लहानपणापासून अतिशय जिज्ञासू. मी तुला मृत्यूला दान दिले आहे असं त्याच्या वडिलांनी रागाच्या भरात सांगितलं. नाचिकेतानं तेच वरदान म्हणून आनंदाने त्याचा स्वीकार केला व आपल्या विनयाने, नम्रतेने यमराजाला संतुष्ट करून, प्रसन्न करून यमदेवाकडून त्याने अग्निविद्या व आत्मज्ञान हे प्राप्त करून घेतले व इतरांनाही आत्मोद्धाराचा मार्ग दाखविला. असा हा महान बालक ऋषी नचिकेता. तर असो, आता आपण मूळ विषयावर येऊ. आणि जगामध्ये ज्ञानापेक्षा दुसरं काही मोठं नाही. ज्ञान हे सर्वश्रेष्ठ धन आहे. जगाला ज्ञानदान करणारे पुण्यपुरुष असतात. म्हणून नाचिकेतानं लहानपणापासूनच, लहानपणीच खूप ज्ञान मिळवलं आणि ते जगाला दिलं. नचिकेता हा बालऋषी होता. तर पूर्वीच्या काळी वनामध्ये, जंगलामध्ये, अरण्यामध्ये तपोवन राहायचं आणि त्या तपोवनामध्ये ही ऋषी मंडळी राहायची. तिथं गुरुकुल असायचे. ही ऋषी मंडळी म्हणजे अन्नदान करायची, ज्ञानदान करायची, यज्ञ हवन करायचे.
आणि ते ज्या कुटियामध्ये राहायचे त्याला पर्णकुटी म्हणायचं. म्हणजे गावरान भाषेत सांगायचं छप्पर. त्याला पाला पाचोळा जंगलातला जमा करून त्याला शेकरून घ्यायचे. त्यात ही मंडळी राहायची आणि गोसंवर्धन करायची. जी आपली भारतीय गोवंशाची गाय आहे जिला आपण गोमाता म्हणतो. पूर्वीच्या काळामध्ये वैभव श्रीमंती ही ज्यांच्याकडे जास्त गोमाता असतील, गायी असतील, गोधन असेल तो श्रीमंत, याच्यावरती गणल्या जायची. शंभर दोनशे लाख. आपण कृष्ण भगवंताचा ऐकतो ना की नऊ लाख नऊ लाख गाई, नऊ लक्ष गाई ते वळायचे. गोवर्धन पर्वतावर जायचे, गोवळणी, हे सगळं गो आधारित होतायचं. गोवंश, गोरख. तर त्या काळामध्ये उदालक नावाचे ऋषी होते आणि त्यांच्या पत्नीचं नाव होतं विश्ववरा. या दोघांचं खूप सुखी जीवन होतं, परंतु त्यांना संतान नव्हतं. त्यामुळं ही विश्ववरा पतिव्रता होती, आपल्या पतिसेवेत परायण राहायची. परंतु हिला एकच दुःख होतं की देवा माझा वंशाचा दिवा वाढू द्या, संवर्धन होऊ द्या, तेवत ठेवा, म्हणजे मला पुत्र प्राप्ती होऊ द्या. यामुळे ती दुःखी व्हायची आणि उदालक ऋषी तिची समजूत काढायचे. आणि उदालक ऋषी हे खूप यज्ञ करायचे आणि यज्ञामध्ये अन्नदान करायचे. त्यांच्या पूर्वजापासून ते अन्नदान करण्यासाठी प्रसिद्ध होते आणि म्हणून त्यांना अन्नदान केल्यामुळं वाजश्रवस असं एक दुसरं नाव होतं. वाजश्रवस म्हणजे अन्नदान करणारा. आणि या उदालक ऋषीला चांगले गुण खूप होते, परंतु त्यां त्याबरोबर एक त्यांच्याकडं दुर्गुणसुद्धा होता. त्यांना आपल्या रागावर नियंत्रण करता येत नव्हतं. विस्तवासारखे एकदा राग आला की विस्तवासारखे व्हायचे ते, परंतु मनाने अतिशय भोळे होते. एकदा राग निघून गेला की मग ते सगळे विसरून जायचे.
आणि त्या उलट त्यांची पत्नी ही विश्ववरा शांत स्वभावाची होती. आपल्या पत्नीला यज्ञ याग कर्मामध्ये ती नेहमी मदत करायची. आणि ती ज्या वेळेला दुःख व्हायचं तिला पुत्रप्राप्ती नसल्यामुळं त्यावेळेला हे उद्दालक ऋषी तिची समजूत काढायची की विश्ववरे, तू दुःख करू नको, मी यज्ञ करील व देवांना प्रसन्न करून आपल्याला पुत्रप्राप्ती करून घेईल. आणि त्यांनी यज्ञ केला व त्या यज्ञाचं फल म्हणून त्यांना पुत्रप्राप्ती झाली आणि सुंदर मुलगा जन्माला आला. त्यांनी त्यावर चांगले संस्कार केले आणि त्याचं नामकरण केलं. त्याचं नाव ठेवलं नचिकेता. हा नचिकेता लहानपणापासून एकदम तल्लख बुद्धीचा होता, एक पाठी होता. नुसती एखादी गोष्ट ऐकली की कायमची त्याच्या स्मरणात राहायची, एकदा वाचली पाठ व्हायची. आणि तो आईबरोबर हितगुज करायचा, आईबरोबर आईबरो <clears throat> आईकडून खूप गोष्टी माहिती करून घ्यायचा, जिज्ञासू वृत्तीचा होता. आणि एक दिवस त्यांच्या आश्रमामध्ये मोठे महान महर्षी असे ऋषी आले, त्या तपोवनामधलेच. आणि ते उद्दालक ऋषीबरोबर चर्चा करतायत. तेवढ्या वेळेत हा नचिकेता आला आणि तो त्या ऋषीच्या मांडीवर जाऊन बसला. आणि सुंदर असा तेजस्वी, गोरा गोमटा, चांगला सुंदर देखणा स्वभावा असा मुलगा होता. त्यामुळं अशा मुलाचं सर्वांना आकर्षण असतं. आणि तो मांडीवर बसल्यानंतर त्यांनी आपल्या खिशातून एक आंब्याचं फळ काढलं, आंबा काढला आणि त्या नचिकेताच्या हातात दिला. आणि थोडा वेळ झाला आणि नचिकेता म्हणतो, मला हा आंबा लागत नाही. ऋषींनी विचारलं, का रे बाबा, मग तुला काय पाहिजे? म्हटले, मला ज्ञान द्या. ऋषींना हे ऐकून आश्चर्य वाटलं. परंतु उद्दालक ऋषीला थोडा राग आला आणि त्याला ते रागावले. म्हणले, जा, मोठ्या माणसाबरोबर गप्पा मार मारू नको, जा तू आतमध्ये जा. आणि मुलालाही राग आला, तो निघून गेला, त्याचा चेहरा उतरला आणि आईजवळ जाऊन तो रडत बसला.
हे ऋषींनी पाहिलं. जे महर्षी आले होते त्यांनी सांगितलं, हो एवढा सुंदर मुलगा आहे, त्यांनी सुंदर तुम्हाला सांगितलं की ज्ञान दान द्या आणि तुम्ही त्याच्यावर राग भरलात, हे योग्य नाही आहे. तो हा खूप गुणवान मुलगा आहे, हा भविष्यात खूप मोठा विद्वान होणार आहे, नाव कमवील, कीर्ती होईल त्याची. आणि पुढं चालून आईबरोबर चर्चा करत असताना नचिकेतानं विचारायचं आईला, पुण्य काय पाप काय, याच गोष्टीतून आईबरोबर ते चर्चा चालू असताना तर आईला त्याने विचारलं, आई गाईची पूजा का करतात? आईने सांगितलं, बाबा रे गाईची पूजा केल्यानं पुण्य मिळतं, गाईची पूजा करणं म्हणजे आईची पूजा केल्यासारखं, आईची सेवा केल्यासारखं आहे. मग पुण्य केल्यानं काय मिळतं? पुण्य केल्यामुळं स्वर्ग मिळतो आणि स्वर्गात सुख मिळतं. आणि जर <clears throat> पुण्य नाही केलं तर काय होतं? पाप होतं आणि नरकाला जावं लागतं. तर नचिकेता हा सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचा <clears throat> आणि स्नान करायचा, गायत्री मंत्राचा जप करायचा. त्याच्यानंतर आई त्याला स्तोत्र <clears throat> स्तोत्र सांगायची, ऐकून तो स्तोत्र संस्कृतचे श्लोक शिकून घ्यायचा. मग त्याने एक दिवस सांगितलं, आई माझा मुलगा मित्र सोमा आहे, त्याच्याकडं गाय नाही आहे, तर त्याला जी आपली म्हातारी गाय आहे ती म्हातारी गाय दे. आईनं सांगितलं, बाबा रे आपण म्हणतो ना मरी गाय ब्रह्मण कुदान, तर अशी म्हातारी आजारी गाय कुणाला दान देत नसतात. कारण अशी निरुपयोगी वस्तू जर कोणाला दान दिली तर त्यामुळं काय होत असतं? पाप होत असतं आणि पाप झाल्यामुळं नरकाला जावं लागतं. तर ही गोष्ट आणि त्याच्या मनावर बिंबवल्या गेली. आणि मग आईला पुन्हा प्रश्न केला त्यानं, तर आई मग नरकाला न जाण्यासाठी काय करावं? म्हणलं खूप अभ्यास करावा लागतो, शिकावं लागतं. त्याच्या मनावरती गोष्ट बिंब बिंबली आणि त्यानं सांगितलं, आई आजपासून मी खूप अभ्यास करील आणि विद्वान होईल. आणि त्या दिवशीपासून तो अभ्यास करायला लागला. मला विद्या हवी असं तो आईला म्हणायला लागला. आणि मग त्यांनी जे महर्षी आले होते त्यांना विनंती केली उद्दालक ऋषीनं, याला तुम्ही तुमच्या गुरुकुलामध्ये आमच्या नाचिकेताला घेऊन जा. त्यांनी सांगितलं, वा, त्याच्यासारखा आनंदाची गोष्ट कोणती आहे? असा विद्वान मुलगा, हुशार मुलगा, शिष्य कोणत्या गुरुला <clears throat> नको आहे? आई आनंदित झाली आहे, परंतु आईला दुःखही तेवढंच की आता माझ्या मुलाचं खायची पंचायत होईन, उठायची पंचायत होईन. परंतु आणि मुलगा आनंदित होत जाण्यासाठी आणि त्या महर्षीबरोबर त्यांच्या गुरुकुलात गेला. आणि त्याच्या अगोदरही तिथं खूप विद्यार्थी होते, परंतु या सगळ्या विद्यार्थ्यामध्ये हा खूप हुशार होता, तल्लख होता, एक पाठी होता. गुरुं नुसतं नचिकेता असा आवाज दिला की हा धावत जायचा, काय गुरुजी? आणि गुरुजी चेहऱ्यावर लगेच पाहून ओळखायचा काय पाहिजे. म्हटल्याबरोबर सगळं आणून द्यायचा, सेवा करायचा, सकाळीच उठून आश्रमात सकाळीच उठायचा, स्नान करायचा, संध्या करायचा, <clears throat> पाठ करायचा, त्याच्यानंतर गुरूंना समिधा आणून द्यायचा, <clears throat> इंधन आणून द्यायचा, पाणी आणून द्यायचा, खूप गुरुची सेवा करायचा. आणि रोज नवीन नवीन पाठ गुरुजी याला द्यायचे, कारण बाकीच्या विद्यार्थ्याकडून पाठ होत नव्हतं, पाठांतर व्हायचं नाही. हा आणि त्याने त्याला आज जे सांगितलं ते आजच्या आज तो पाठ करायचा, दुसऱ्या दिवशी नवीन पाठ घ्यायचा. त्याच्यामुळं खूप विद्वान झाला आणि गुरुकुलातून घरी आला. आणि त्याच्या वडिलांनी असं ठरवलं की विश्वजित नावाचा यज्ञ करायचा आहे. मग गुरुजीबरोबर येताना त्याने चर्चा केली, गुरुजी या यज्ञामध्ये काय करावं लागतं विश्वजित यज्ञामध्ये? गुरुजींनी सांगितलं, बाबा रे, आपल्या ज्या प्रिय वस्तू आहे, ज्या आवडत्या वस्तू आहे त्या सर्व दान कराव्या लागतात. म्हटले गुरुजी, माझे वडिलाचा मी तर प्रिय आहे, आवडत आहे, मग मला माझे गु वडील दान करतील का? अरे म्हणले असं नाही रे, तसं कसं काय होईल, तुला कसं काय दान करून टाकतील? हा लहानगा मुलगा त्याच्या डोक्यात फिट्ट बसलं. आणि आल्यानंतर वडिला आपल्या पर्णकुटीमध्ये गेला, कुटियामध्ये गेला, वडिलांना भेटला, आईला भेटला, आईच्या गळ्यात मिठी मारली <clears throat> आणि सर्व पुरोहित बोलावले उद्दालक ऋषींनी आणि यज्ञाला सुरुवात केली. आणि यज्ञ पूर्णाहुतीकडे चालला असताना दान करण्याचा विषय निघाला, म्हणून उदालकानं आपल्या गायी दान करण्यासाठी तिथं आणल्या.
नचिकेतानं पाहिलं, अरे आपल्या वडिलांना तर सर्व आजारी, थकलेल्या, म्हाताऱ्या, दूध न देणाऱ्या अशाच गायी दान करण्यासाठी आणल्या आहे. आणि ज्यांना या गायी दान दिल्या जातील त्यांना या गायीचा काही उपयोग होणार नाही. काही गायी आता शेवटच्या घटका मोजत आहे, त्यांना पाणीसुद्धा पिता येत नाही, चारा खाता येत नाही. तर आपल्या वडिलाचं काय होईल? पाप होईल व आपले वडील नरकात जातील. तर मी असं होऊ देणार नाही, त्यांना नरकापासून वाचवील. तर मग त्यांनी वडिलांनी प्रश्न <clears throat> वडिलांना प्रश्न केला त्याने, हे तात, तुम्ही काय काय दान करणार आहे? म्हटले, ह्या सर्व गायी दान करणार आहे. तुम्ही मलाही दान करणार आहेत का? वडिलांनी ऐकून न ऐकल्यासारखं केलं. याला वाटलं आपल्या वडिलांना ऐकलेलं नाही, म्हणून त्यांनी पुन्हा प्रश्न केला आपल्या वडिलाला की हे तात, तुम्ही मला दान करणार आहात का? वडिलांना राग आला, पण परंतु ऋषींनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या रागाला आवरा, नाहीतर यज्ञ फलीभूत होणार नाही. म्हणून यांनी पुन्हा रागाला आवरलेला आहे. याला वाटलं आपल्या वडिलांनी ऐकलेलंच नाही आहे, आवाज चालू आहे. याने मोठ्या आवाजात म्हटलं, हे पिताश्री, तुम्ही मला दान करणार आहात का? ह्या सर्व ऋषींनी ऐकलं आणि यांचा राग अनावर झाला. यांना राग आवरताना आला. हो म्हटले, तुला मी मृत्यूला दान केलेलं आहे. आणि सर्व ऋषींनी सांगितलं, अहो तुम्हाला आम्ही सांगितलं होतं रागावर नियंत्रण मिळवा, तुम्ही तर रागाच्या भरात मुलाला मृत्यूला दान केलेलं आहे. आता एक तर तुम्हाला याला हे दान करून द्यावं लागेल, नाही तर मग यज्ञ थांबवलं जाईल. आणि ऋषींनी यज्ञ थांबवला आणि या ऋषीलाही मूर्छना आलेली आहे, त्यांची पत्नी विश्ववरा हिलाही मूर्छना आलेली आहे. याने सांगितलं, अहो पिताश्री, त्यात काही दुःख करायचं काम नाही आहे, मी जातो आणि यमराजाला भेटून येतो. आणि हा एकांतात बसला, डोळे ध्यान लावलं, डोळे लाव मिटले आणि हा ध्यानाच्या जोरावर यमपुरीत गेलेला आहे. कारण याला तोपर्यंत समजलं नाही, परंतु याला आवाज आल्यासारखा झाला आणि म्हणून याने डोळे उघडून बघितलं नचिकेतानं, तर समोर लख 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 सोन्याच्या भिंती, धिप्पाड असे पुरुष, आणि यांनी याने पाहिलं आपण कुठं आलो आणि म्हणून त्या पुरुषांना विचारलं, बाबा रे मी कुठं आलो? म्हणले, अरे बाबा ऋषी <clears throat> पुत्रा, ही यमराजाची संयमी नगरी आहे. म्हणला, अरे मला जे पाहिजे होतं तुम्ही तिथं पोहोचलो म्हटले, मग माझी आणि यमराजाची तुम्ही भेट करून द्या. आणि त्यातले दोघेजणं आत गेले. यमराजाच्या पत्नीला विचारलं, सांगितलं की हा एक ऋषिकुमार आलेला आहे आणि यमराजाची भेट घेऊ इच्छितो. म्हणले त्याला आत घेऊन या. म्हणले यम <clears throat> Yamraj घरी नाही आहे, तीन दिवस ते येत नाही. आणि ते बाहेर आले, त्यांनी सांगितलं तुला तुम्हाला यमराजाच्या पत्नीनं महाराणीनं बोलावलेलं आहे, यमराजा तर तीन दिवस घरी येत नाही. म्हणले मी तोपर्यंत काही उपचार स्वीकारणार नाही, जोपर्यंत यमराजाची आज्ञा होत नाही, यमराजाची भेट होत नाही तोपर्यंत मी इथंच बसणार. आणि त्याने पुन्हा डोळे मिटले, ध्यान लावलं आणि तीन दिवस रात्रंदिवस काही खाल्लं नाही, काही पिलं नाही, कशाचाही स्वीकार केला नाही, आहार विहार घेतला नाही, उपवास केला. तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी यमराजा आले. यमराजांना माहीत पडलं की एक ऋषिकुमार आलेला आहे आणि ते समोर आले, त्याला आवाज दिला, त्यांनी डोळे उघडले आणि यमराजाला यमराजा विचारलं, का रे बाबा? म्हणले माझ्या वडिलांनी तुम्हाला आणि मला दान दिलेलं आहे. म्हणले मी तुला प्रसन्न झालेलो आहे, तुला मी तीन वर देतोय, तू ते तिन्ही वर मागून घे. पहिले म्हणले आणि घरी चाल. आणि त्याला घरी नेलं, त्याला उंच आसनावर बसवलं, त्याची पाद्यपूजा केली, त्याचा आदर सत्कार केला, फुलाचा हार घातला आणि सांगितलं तुला मी दो जे तीन वर दिलेले आहे ती तू आता मागून घे. तुम्ही ब्राह्मण आहात, श्रेष्ठ आहात. इथं ब्राह्मण म्हणजे एखादी जात नाही बरं का, ब्रह्म जाणे तो ब्राह्मण, जो ज्ञानाचा उपासक आहे तो ब्राह्मण. कारण चार वर्ण आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. हे कर्मावर आहे, कामावर आहे, हे जातीवर नाही आहे. तर असो, त्याने सांगितलं माझ्या वडिलाचा जो राग आहे जो क्रोध आहे तो शांत करा व त्यांचा उद्धार करा. त्यांनी सांगितलं तथास्तु होऊन जाईल. म्हटले दुसरा वर माग. म्हणले मला अग्निविद्या द्या. त्यात अग्निविद्यामध्ये वेगवेगळे कथा आलेल्या आहे. गार्हपत्य अग्नी आहे, कुणी सांगितलं आश्रमावर सांगितलं, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम, हे तीन प्रकारचे अग्नी आहे. असे वेगवेगळे विषय आलेले आहे. आणि ती अग्निविद्या कशासाठी? कारण देव जे स्वर्गात राहतात त्यांच्याकडे ही अग्निविद्या असते आणि ते सुखात राहतात, आनंदात राहतात आणि तीही त्यांनी त्याला देऊन टाकली. म्हटले आता तिसरा वर माग. म्हणले मला आत्मज्ञान द्या. अरे ते म्हणले आत्मज्ञान काय मागतोस? तुला राज्यपद, सुख, ज्या अशा अनेक वस्तू आहे, ज्या अमोल किमतीच्या वस्तू आहे त्या तू मागून घे. त्यांनी सांगितलं नाही नाही, मला आत्मविद्या द्या तुम्ही. त्यांनी सांगितलं अरे बाबा, तुला मी जी अग्निविद्या दिली ती तुला तुझ्या पाठ झाली का? तुझ्या तू आत्मसात केली का? मला ती परीक्षा घ्यायची आहे. आणि त्यांनी परीक्षा घेतली आणि याने सगळं तंतोतंत म्हणून दाखवले. त्यामुळं यमराज खुश झाले आणि त्यांनी त्याला आत्मज्ञान दिलं. आत्मज्ञान म्हणजे या चराचरामध्ये सर्व देवाचं स्वरूप बघितलं पाहिजे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ, हे ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. आत्मा तो परमात्मा. जसं एकनाथ महाराजांना गाढवात देव दिसला आणि त्यांनी जे रामेश्वर <clears throat> काशीहून कावड आणली होती रामेश्वर आणण्यासाठी, ते पाणी गाढवाला पाजलं. एका हरिजनाच्या मुलाला कडेवर उचलून घेतलं आणि त्याच्या घरी नेऊन घातलं. नामदेव महाराजाला जसं नामदेव महाराज एका एका ठिकाणी म्हणतात ना, उभा उभा जग देव श्वानारूपी आले, पोळ्या घेऊन पळाले, नाम घेऊन तुप नामा घेऊन तुपावाटी लागे देवापाठी, उभा उभा जगजेठी कोरड्या पोळ्या कैशा खासी.
देव हसोनी बोलिले नामा तो कैसे ओळखिले, म्हणजे कुत्र्यामध्ये सुद्धा नामदेव महाराजांना देव दिसला. आत्मभूतेषु, जो आत्मा तो परमात्मा आहे, हे ज्ञान प्राप्त होणं म्हणजे ब्रह्मज्ञान प्राप्त होणं आहे. आणि असं ब्रह्मज्ञान त्याला प्राप्त झालं आणि तो पृथ्वी तलावर आला. सर्व ऋषींनी त्याला पाहिलं, वडील भेटले आणि सर्वांना आनंद झाला आणि पुन्हा तो यज्ञ पूर्ण केला. अशी ही नाचिकेताची कथा आहे. आपणही याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे. आणि बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, कथनी आणि करणीमध्ये फरक नसला पाहिजे. नाही तर कलियुगी संत झाले बहुत, संत भरपूर झालेले आहे आता. पैशासाठी झाले साधू जगी विटंबना बाधू. तर पैसा कमवणं म्हणजे परमार्थ नाही, तर जगाला ब्रह्मज्ञान सांगण्यासाठी, कारण तुकाराम महाराज म्हणतात ना, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलले जे ऋषी साच भावे वर्तावया, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग, उचिष्टाचा भाग तो शेष उरला सेवू. जे लोक आडमार्गात चालले आहे त्यांना पुन्हा ज्ञानाचा राजमार्ग दाखवून त्यांना खरा परमार्थ सांगण्यासाठी अशा कथा असतात. आणि आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर आपले धन्यवाद. जय श्रीराम.